राज्यात अनेक ठिकाणी वाढतं तापमान आणि पिण्याच्या पाण्याच्या टंचाईमुळे लोकांचे अतोनात हाल होत आहेत. पण याच दरम्यान चंद्रपुरातल्या एका तरुण पत्रकार असलेल्या सुनील तिवारींनी अशा नागरिकांसाठी आपल्या स्वतःच्या दुचाकीवर मोफत फिरत्या मोबाईल पाणपोईची संकल्पना अंमलात आणली आहे.
उन्हाचे प्रचंड चटके सहन करणाऱ्या चंद्रपूरकरांसाठी ही पाणपोई मोठा दिलासा आहे. पत्रकार सुनिल तिवारी गेल्या 4 वर्षांपासून आपल्या दुचाकीवर ही फिरती पाणपोई चालवतात. रोज सकाळी सुनील आपल्या दुचाकीवर एक 20 लिटरच्या पाण्याचा कॅन भरून निघतात. शहरातल्या चौकामध्ये उभ्या असलेल्या ट्रॅफिक हवालदारासह रस्त्यावरच्या वाटसरूंना ते आवर्जून पाणी देतात.
वाढती लोकसंख्या, वाढते तापमान व त्या अनुषंगाने कमी होत असलेल्या पाणपोईची संख्या या गोष्टींचा विचार करून या chandrapur शहरात मी मागील 3 वर्षापासून माझ्या मोबाईल या दुचाकी गाडीवर फिरती पाणपोई अर्थातच मोबाईल पाणपोईचे उपक्रम सुरू केले आहे. या उपक्रमाचा दिवसभरात कमीत कमी 500च्या वर लोकांना लाभ होत आहे.
हे पाणपोई जे आहे व फिरती व पाणपोई जी आहे तिवारी भाऊची, हे केव्हा येईल हे आम्ही वाट बघत असतो. पॉईंट पॉईंटवर केव्हा येईल वाट बघत असतो आम्ही. आणि हे याची सेवा जी आहे हे फार चांगली सेवा आहे.
ते ही पाणपोईची सुविधा नाही आहे. गव्हर्मेंट बरोबर सुविधा नाही करत आहे, पण हे जे घर पोचता पाण्याची सुविधा चालू केली आहे, हे यांनी त्यांच्या लोकांना बहुत लाभ भेटत आहे.
सुनील यांना कामामध्ये पत्नीचा सुद्धा हातभार असतो. तिवारींच्या या मोबाईल पाणपोईचा रोज सरासरी 500 ते 800 लोकांना फायदा होतो.
ही सेवा त्यांची मला खूप आवडते आणि त्यांचा हा उपक्रम सुद्धा खूप चांगला आहे. सगळ्यांकडून जे प्रतिसाद त्यांचा मिळतो त्याच्यामध्ये मला ऐकून खूप अभिमान वाटतो.
तहानलेल्यांना पाणी पाजणं ही आपली संस्कृती. कुठलीही अपेक्षा न बाळगता सुनील यांनी राबवलेला हा उपक्रम त्यांच्या सामाजिक जाणीवेचं भान दर्शवतो. त्यांच्या या उपक्रमाला news18 लोकमतच्या शुभेच्छा. महेश तिवारी, news18 lokmat, Chandrapur.